नियमबाह्य पद्धतीने D D S आरचे विकासक धोरण, कामोठेकरांच्या जीवितास धोका. अनभिज्ञ प्रभाग वार्ड अधिकारी व पालिका प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे नागरिकांच्या अडचणीत वाढ. पनवेल महानगरपालिका Kamothe प्लॉट तेरा सेक्टर बत्तीस येथे मोठ्या प्रमाणात D D S आरच्या प्रकल्पाचे काम चालू असून नामांकित बांधकाम व्यावसायिक म्हणून प्रचलित असलेल्या या विकासकाच्या प्रकल्पामुळे नागरिकांच्या सुरक्षेचे प्रश्न ऐरणीवर आलेले दिसत आहे. आपल्या खाजगी वापरासाठी गटर तोडल्याचे प्रथमदर्शनी दिसत असून त्यावर अनेक यंत्रणा भर रस्त्यावर बॅरिकेड लावून कार्यरत असल्याचे स्पष्ट होत आहे. सांडपाणी प्रकल्पा ठिकाणी उघड्यावर साचत असून पालिकेच्या कॉन्क्रीट गटाराला मधोमध भगदड पडल्याचे असतानाही पालिका प्रशासन अधिकारी बघ्याच्या भूमिकेत दिसत आहे. त्या ठिकाणी वावरणाऱ्या शेकडो नागरिकांच्या जीवितास यामुळे धोका निर्माण होत असल्याचे स्पष्ट चित्र समोर येत आहे. सुरक्षितता व आरोग्याच्या दृष्टिकोनातून अनेक प्रश्न निर्माण होत असताना पालिका प्रशासन अधिकारी गाफीलपणे जगत आहे. या गंभीर स्वरूपाच्या अडीअडचणी असतानाही दुर्लक्षित करणारे अधिकारी यांच्यावर प्रथमतः चौकशी लावण्यात यावी व दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी. सुरक्षा व नियम न पाळणाऱ्या बिल्डिंग व्यावसायिकांचे बांधकाम परवाने रद्द करण्यात यावे, अशी काही मागणी कामोठेकरांच्या वतीने जोर धरत आहे. बेकायदेशीर मनमानी जबाबदारीने अतिक्रमणांच्या जाळ्यात अटकलेला कामोठा शहर का मोठा म्हणावा अशी काही म्हणण्याची वेळ कामोठेकरांवर आलेली दिसत आहे. अशा परिस्थितीत त्या ठिकाणी जीवितहानी झाल्यास पालिका प्रशासन व विकासकांवर सदृश मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करताना नागरिक दिसत आहे.